अर्धी वाटी. ओके, परत दुसरी अर्धी वाटी. ओके, प्रिया लक्ष दे. नंतर आडवी रेष, नंतर उभी रेष आणि शी टोपी कशी द्यायची बघा, डावीकडून उजवीकडे. ओके, हे तुमच्या दोघांचं आहे बरं का. चला सरका इकडे, जरा जागा द्या मला. ओके, आता तू अथर्व आणि आयुष तुमच्या दोघांची जोडी बरं का. पहिल्यांदा काय करायचं बघून घ्या. अथर्व तू उलट पालट करतो बरं का, उलट पालट करायचं नाही. पहिल्यांदा वरची वाटी, नंतर खालची वाटी. ओके, नंतर आडवी रेष, नंतर उभी रेष. ओके, उज डावीकडून उजवीकडे. काय अक्षर तयार झालं? अ. ऍक्शन करा, अ. ओके, चला पुढे. दुसरं इकडे. आता कोणाची जोडी ही? आर्यन आणि गोपी नाही म्हणायचं, काय म्हणायचं? अच्युतम. बघा, पहिल्यांदा काय काढलं? अर्धी वाटी, बरोबर. तिला जोडून परत दुसरी अर्धी वाटी, बरोबर.
दुसरी वाट.
नंतर आडवी रेष, नंतर उभी रेष आणि पुन्हा एका डोक्यावर आडवी रेष, डाव्या हाताकडून उजव्या हाताकडे.
आडवी रे.
ओके, आता तेजस्विनी आणि वेदांत. ओके, तेजस्विनी बघ, हा लक्ष आहे का? बघा, दिसतंय का इकडे? इकडे दिसतंय का? दिसतंय का तुला? दिसतंय? ओके, सगळ्यांनी लक्ष द्या. अर्धी वाटी, तिला जोडून पुन्हा अर्धी वाटी, नंतर आडवी रेष, नंतर उभी रेष, नंतर आडवी रेष, उजवी डावीकडून उजवीकडे.
उभी रे. आडवी रे.
ओके, चला सर इकडे. चला पुढे कोण आहे आता? हा,
वेदांत सिद्धी.
वेदांत सिद्धी. तू इकडे रे, इकडे. हा, वेदांत आणि सिद्धी. ओके, बघा, पहिल्यांदा अर्धी वाटी, नंतर अर्धी वाटी, त्याला आडवी रेष, उभी रेष, पुन्हा डावीकडून उजवीकडे आडवी रेष. काही मुलं उजवीकडून डावीकडे आडवी रेष मारतात, चुकीचं आहे, असं करायचं नाही अर्णव. ओके, कळतंय का? वस्तू लावताना सुद्धा अशाच लावायच्या घरी गेल्यावर, उलट लावायची नाही, नाहीतर आपलं अक्षर खराब येतं. जसं सांगितलंय तसंच लिहायचंय, कळलं? चला पुढे, पुढे कोण आहे आता? हम्म. सर्वेश आणि रुद्राक्ष. ओके, बघा परत रीडिंग.
नाही सर.
सक्षम, सॉरी सॉरी सक्षम दादा आणि रुद्राक्ष दादा. अर्धी वाटी, परत त्याला अर्धी वाटी, आडवी रेष, उभी रेष, पुन्हा डावीकडून उजवीकडे आडवी रेष. ओके, चला पुढे. पुढे कोण आहे?
आणि आदित्य.
तन्मय आणि तन्मय आणि कोण आहे?
आदित्य.
हम्म. बघा, आडवी, हा अर्धी वाटी, त्याला जोडून पुन्हा अर्धी वाटी, आडवी रेष, कोणती रेष मारली? उभी रेष, आणि पुन्हा डावीकडून उजवीकडे आडवी रेष. ओके, कळलं का? हा, अशा प्रकारे तुम्ही काय करायचंय, सर्वांनी मी जसं काढलं आहे तसेच तुम्ही काढायचे. चला गिरवा, बरोबर, गिरवा, छान. आणि दुसऱ्यांनी म्हणायचंय काय अक्षर आहे? अ. हा, हळू आवाजात. हा, आपल्याला ते कळलं पाहिजे काय अक्षर आहे ते. छान. कोणी चुकीचं काढत असेल तर त्याला सांगायचं असं नाही काढायचं. आपला नंबर झाला की लगेच आपल्या मित्राला द्यायचा आहे खडू आणि त्याला अक्षराच्या समोर बसवायचं आहे. ओके, आपला मित्र चुकीचं करतोय का काय बघायचंय. चला, स्वरा झाला नंबर, ईश्वरी बसेल आता. बोलायचं नाही. हा, तुम्ही जागा बदलून घ्यायची लगेच, लगेच जागा बदलून घ्यायची. नंबर झाला की जागा बदलून घ्यायची. आर्यन जागा बदल. झालं का तुझं? हा, आवर. हा, चला सिद्धी. ओके, चला लगेच जागा बदलायची, सांगायला नाही लावायचं. हा बरोबर. हा छान.
खाली नाही जायचं याच्या.
बघा स्मित किती छान करतोय. आदित्यचा हात धरून त्याला रंग कसं करायचं ते सांगतोय. छान. स्मित, आदित्यची प्रॅक्टिस घे बर का. हम्म.
ओके ओके, खडू नीट झाला. ओके, छान. विवान पण छान शिकवतोय. वा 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 वा, छान. तू तुझ्या बघ रे, तिकडं बघ, ती प्रिया व्यवस्थित काढते का? झाला, मग त्याच्याकडे द्यायचा आता परत एक एकाचा नंबर. आयुष, तू तुझ्या मित्राकडे लक्ष दे, तो बरोबर करतोय का? सर तिकडं परत तू करायचं. आयुष, त्याच्याकडे लक्ष दे, तो उलट पाल तो उलट पालट करतो, त्याच्याकडे लक्ष दे. हो दे, त्या आवर ना, कर ना, कर इकडे, इकडे रेष दे. ओके, आता हा बसेल सर्वेश. हा, मग त्याचा त्याला त्याला बसव आता. हा, बोलायचं नाही, तोंड बंद, तोंड बंद. ए, तुझं झालं का? तन्मयकडे दे ना आता. हो हो, झालं का? बर, चला तू कर आता मग. आणि आपला मित्र बरोबर करतोय का नाही ते बघा. कोणतं अक्षर काढलंय आपण? अ, शाबास. आपण कोणतं अक्षर झालंय तुझं? ओके, आता प्रिया, मग तू. हा, ओके. ए, मजा येते, मजा येते का रे? अथर्व, तू बरोबर काढतोय का बघा, लक्ष द्या. हो, बोलायचं नाही आपसात, लगेच जागा बदलून घ्यायची. ज्याला येत नसेल त्याला समजून सांगायचे, तिकडं सरक रे, ती बरोबर काढते की नाही बघ. हो, लगेच जागा बदलायची. शब्बास, अरे वा, छान. सोपं आहे का रे? तुम्हाला आवडतं का असं करायला? हा, ओके.
माझं झालं सर.
हो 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 हो,
आम्ही पटापट करतोय. आले बारी.
व्यवस्थित बैस रे, मांडी घाल. असं कसं पण नाही बसायचं, व्यवस्थित मांडी घालायचं शहाण्या मुलासारखं. हम्म, छान.
माहिती ना.
हा, चला त्याला काढू दे आता. हा स्मित, त्याला काढू दे आता, तू सोड हात, त्याला काढू दे त्याच्या हाताने. शब्बास. काय काढतोय तोंडाने बोल रे. हा स्मी आपलं आधी ते तोंडाने बोल.
ओ ओय ओय हा काय?
काय हा मग अ मोठ्याने बोल.
ओ ऍक्शन.
हा ऍक्शन नको आता, मोठ्याने बोल. काय काढतोय म्हणत राहायचं.
सर
हम्म
ही इथे लाईन आहे ना, अशी इथे लाईन द्यायची इकडं. वाकडं तिकडे जायला नको पाहिजे बरं का. कसं करतो अशी आडवी दे, आडवी दे.
बोलू नका. तुमची रेस तिरपी होते बरं का प्रिया. प्रिया रेस तिरपी झाली तुमची. घाई करू नका, व्यवस्थित काढा. काही मुलांनी एकदम छान काढले. नीट बस रे, तुला सांगितलं नीट बसायचं. घाल मांडी व्यवस्थित.
सर आम्ही असं काढलं.
हो छान. हा आहे ना, हा वेदांत नीट बसत नाही रे, नुसता कसा पण बसतो रे, वेड्यासारखं करतो रे वेदांत.
सर आमचं वाकडं तिकडे जाऊन राहिलं.
हम्म हा नाही, सरळ आलं पाहिजे, वाकडं तिकडं नाही गेलं पाहिजे.
सर आमचं पण नाही. सर आमचं पण नाही गेलं.
ओके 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 हा ओके.
आमचं झालं.